उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यानं औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे भरले असून सोलापूर शहराची दीड महिन्याची पाण्याची चिंता दूर झाली आहे.
उजनी धरणातून सोडलेलं पाणी बुधवारी चिंचपूर बंधाऱ्यात पोहोचलं. जलसंपदा विभागानं औज आणि चिंचपूर बंधारे भरून घेतले आहेत. हे दोन्ही बंधारे भरल्यामुळं सोलापूर शहराची दीड महिन्याची पाण्याची चिंता दूर झाल्याचा दावा महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केला आहे.
सोलापूर शहराला उजनी, टाकळी आणि हिप्परगा येथून पाणीपुरवठा होतो. मोठा सोर्स बघितलं तर टाकळी आहे आणि टाकळीसाठी पाणी रेग्युलर पाऊस पडला तर नदीवाटे येतं आणि ज्यावेळेस डॅम भरलेला असतो तर डॅमचं आपण जानेवारीपासून रोटेशननी पाणी टाकळीला घेतो आणि ते पाणी दोन महिने पुरवतो. तर मागचं रोटेशन आपण बरोबर अशा उन्हाळ्यामध्ये दोन महिने पुरवलेलं आहे. आता कालच टाकळीला पाणी, औजला पाणी आलेलं आहे. आज चिंचपूर बंधारा भरल. हे दोन बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर दोन महिने आपले पाणी पुरवठ्याची चिंता मिटणार आहे.
सोलापूर शहराला उजनी ते सोलापूर जलवाहिनी, औज ते सोरेगाव पाणीपुरवठा योजना, हिप्परगा तलाव अशा तीन स्रोतांमधून पाणीपुरवठा होतो. औज बंधारा पंधरा दिवसांपूर्वी कोरडा पडला होता. हा बंधारा भरून घेण्यासाठी उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यात आलं. हे पाणी मंगळवारी औज बंधाऱ्यात पोहोचलं होतं. बुधवारी पहाटे औज बंधारा भरून घेण्यात आला. त्यानंतर सकाळी चिंचपूर बंधाराही भरून घेण्यात आला. दोन्ही बंधाऱ्यांमध्ये मिळून सुमारे अर्धा टी एम सी पाणी आहे. नदीकाठी पाणी उपसा होऊ नये म्हणून महावितरण कंपनीनं वीज पुरवठा बंद ठेवला आहे. उजनी धरणाची पातळी वजा पन्नास टक्क्यांच्या खाली गेली आहे. या पुढील काळात या धरणातून शहरासाठी भीमा नदीत पाणी सोडता येणार नाही. शहराची मदार आता उजनी धरण क्षेत्रात अर्थात पुणे जिल्ह्यात होणाऱ्या पावसावर आहे.